शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच विकास केला पाहिजे, सामाजिक कार्यकर्ते अतुल म्हात्रे. रायगड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या एमएमआरडीए प्रकल्पामध्ये उरण, खोपटा तसेच पेणमधील एकूण 124 गावांचा समावेश करण्यात आला असून प्रकल्पाच्या माध्यमातून विकास होत असताना येथील भूमिपुत्र शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवावे असे सामाजिक कार्यकर्ते व आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी पेण येथे घेतलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना सांगितले. संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठान पेण यांच्या माध्यमातून एमएमआरडीए प्रकल्पाला विरोध दर्शविण्यासाठी तसेच जागतिकीकरण व शहरीकरणाचे परिणाम, नैना प्रकल्पाचे फायदे तोटे, नैना विकास योजना, विकास आराखडा याबाबतची माहिती देण्यासाठी शेतकऱ्यांची बैठक गुरुवारी सार्वजनिक विद्यामंदिर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सामाजिक कार्यकर्ते व आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, बांधकाम व्यावसायिक शहाजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते अरुण शिवकर, माजी सभापती महादेव दिवेकर, PD Patil, Dilip Patil, Shekhar Shelke आदींसह शेकडो भूमिपुत्र शेतकरी उपस्थित होते. यावेळी एमएमआरडीए प्रकल्पाच्या विकास आराखड्याची इतिवृत्त माहिती आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी प्रोजेक्टरद्वारे दाखवून शेतकऱ्यांना समजवून सांगितली. शेतकऱ्यांना भकास करणारा विकास नको, आम्हाला विकास हवाय तो शेतकऱ्यांना प्रणित ठेवूनच केला गेला पाहिजे असे सामाजिक कार्यकर्ते अतुल म्हात्रे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
एमएमआरडीए ह्या विषयावरती बैठक लावली होती. इथे पेणमधल्या प्रत्येक गावातला लोक, शेतकरी, भूमिपुत्र इथे उपस्थित होते. एमएमआरडीएच्या नावाखाली पेणमधली जी 88 गावं आहेत, या 88 गावांना एमआरटीपीच्या 113च्या 1च्या प्रावधानाप्रमाणे एनटीडीए म्हणजे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी अशा प्रकारची त्यांना प्राधिकरण म्हणून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे, तिला प्रामुख्याने त्याच्याबद्दलची माहिती शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना देण्यासाठी म्हणून आजची सभा लावण्यात आली होती. ह्या एनटीडीएच्या अपॉइंटमेंटमुळे शासनाद्वारे, एमएमआरडीए द्वारे इथल्या भूमिपुत्रांची, शेतकऱ्यांची जमीन ही सक्तीने भूसंपादन केली जाणार आहे आणि विकासाच्या प्रक्रियेतना शेतकऱ्यांना बाहेर फेकलं जाणार आहे. या प्रमुख विचारधारेच्या विरोधात म्हणून आपण ही सभा करतोय. आपल्याला अपेक्षित आहे की येत्या काळामध्ये ही जी काही एमएमआरडीए ला नियुक्ती करण्यात आलेली एनटीडीए म्हणून, ते कॅन्सल करण्यात यावं, रद्द करण्यात यावं, हा याचा प्रमुख उद्देश आहे. आपल्याला विकास हवा आहे, पण हा विकास शेतकऱ्यांना प्रणित ठेवून, शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच केला गेला पाहिजे, हे आपलं प्रमुख म्हणणं आहे. धन्यवाद.